आपली चिमणी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. पक्षाकडून एक गोष्ट आपल्याला शिकायला मिळते, ती म्हणजे आयुष्यामध्ये कितीही संकट आले तरी संकटाला घाबरायचं नाही, संकटाशी संघर्ष करायचा आणि संघर्षातून अनुभव येतो आणि अनुभवातून जे संकट आलेले असतात तर त्या संकटाचं निवारण कसं करावं ह्याचा मार्ग आपल्याला संघर्षातून मिळतो, हे आपल्याला पक्षाकडून शिकायला मिळतं. तर आपण व्हिडिओमध्ये पाहू शकतात की पक्षामध्ये एकतेची भावना आहे आणि सर्व पक्षी एकत्र राहतात आणि एकत्र राहिल्यामुळे काय होतं, संकट कितीही आले तरी एकत्र असल्यामुळे संकट फार काळ टिकत नाही, कारण एकतेमध्ये खूप ताकद असते, हे पक्षाकडून आपल्याला शिकायला मिळतं. तर आपण व्हिडिओमध्ये पाहू शकतात की पक्षी किती आनंदाने राहत आहेत आणि ते वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आहेत, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता आणि किती आनंदाने पक्षी राहत आहेत. आणि काही वेळेस पक्षामध्ये संघर्ष होतो, कारण संघर्ष संघर्ष हेच जीवन आपण म्हणतो ना, तर पक्ष्यांमध्ये सुद्धा संघर्ष असतं, त्यांना आयुष्य जगण्यासाठी संघर्ष करावा लागतो आणि निसर्गाने त्यामुळेच पशुपक्ष्यांना एक वरदान दिलेलं आहे, ते म्हणजे निसर्गातील जे संकट आहे, जी आपत्ती आहे त्याची जाणीव पहिल्या सुरू पक्ष्यांना होते. आणि आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये किती छान छोटे छोटे असे पक्षी आहेत, किती सुंदर वाटतं पाहायला. सुगरण पक्षी आणि दोन नवीन पक्षी आलेले आहेत, किती छान पक्षी आहेत. आणि पक्षाकडून एक गोष्ट आपल्याला शिकायला मिळते, ते म्हणजे आप आपल्याला ज्यांनी संकटाच्या काळामध्ये मदत केली आहे त्यांना कधीही विसरायचं नाही, हे आपल्याला पक्षाकडून शिकायला मिळतं. आणि पक्षी किती आनंदात आहेत तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि हे छोटेसे दोन पक्षी पाहायला सुद्धा किती छान वाटतं आणि मन प्रसन्न होतं पक्ष्यांकडे पाहून.
आणि सुंदर असं दृश्य आपण पाहत आहेत आपली चिमणी यूट्यूब चॅनलवर. आणि मनाला प्रसन्न करणारे असे सुंदर असे क्षण. आणि आता वला नावाचा पक्षी आलेला आहे आणि तो पाहत आहे दोन लहान पक्ष्यांकडे. आणि तेवढ्यात सुगरण पक्षी आलेला आहे आणि वला पक्षी सुगरण पक्ष्यांकडे पाहत आहे. आणि पशुपक्ष्यांमध्ये सुद्धा जगण्यासाठी संघर्ष असतो, तो तो आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता आपण पाहिलंच की वला नावाच्या पक्ष्याला सुगरणने सुरुवातीला छेडण्याचा प्रयत्न केला, पण सुगरण पक्षाला स्वतःवर संयम असल्यामुळे त्याने वाद करण्याचं म्हणजे भांडण करण्याचं त्याने टाळलं. कारण सुगरण पक्षाला असं वाटलं की आपण भांडण करून काय उपयोग आहे. आणि बघा किती शांत चित्ताने सुगरण पक्षी चारा खात आहे. आणि त्याच त्याच क्षणी जर म्हणजे ज्यावेळेस सुगरण पक्ष्यांनी वला पक्ष्याला खवळण्याचा प्रयत्न केला होता, त्यावेळेस जर सुगरण पक्षी जर भांडला असेल तर त्यावेळेस मात्र त्याला चारा खायला मिळाला नसता. आणि आता बघा किती आनंदाने सुगरण पक्षी आणि वला पक्षी किती आनंदाने खात आहेत. आणि काही वेळेस स्वतःवर संयम असणं सुद्धा महत्त्वाचं असतं, हे आपल्याला पक्षाकडून शिकायला मिळतं. आणि असे छोटे छोटे संदेश आपल्याला पक्षी देऊन जातात. त्यामुळे आपल्याला सुंदर असा संदेश पक्ष्याने दिलेला आहे की संकटाच्या वेळी स्वतः संयम असणं महत्त्वाचं आहे. ही महत्त्वाची गोष्ट आपल्याला पक्ष्यांकडून शिकायला मिळते. Save bird save nature.